सर्वांना क्रांतिकारी रामराम. मित्रांनो, बऱ्याच दिवस झालं काय व्हिडिओ पाहतोय, मटण खायला यावंच लागतंय, यायलाच लागतंय, आज एवढे बकरे कापले, उद्या एवढे कापणार, इथे एवढी दावण आहे, हे असे व्हिडिओ पाहतोय आणि म्हणताय मराठी माणूस पुढे चाललाय, मराठी माणूस बिझनेस करतोय. जरा ध्यानावर या, हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र आहे. आपली ओळख बाहेर भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर पण महाराष्ट्राची ओळख ही संतांचा महाराष्ट्र म्हणून ओळख आहे. पण आता काय झालंय, सगळा पूर्ण आणि पूर्ण जवळजवळ काय अपवाद सोडले, मोजके जर हॉटेल सोडले तर जास्तीत जास्त हॉटेल हे मटन आणि नॉनव्हेज वाले हॉटेल झालेत, जिथं चिकन मटन सर्रास भेटायले. मग हे आपण चाललोय कुठं, आपला महाराष्ट्र चाललाय कुठं? आज संतांचा महाराष्ट्र राक्षसांचा महाराष्ट्र होऊन राहिला, राक्षसांचा महाराष्ट्र. वारीला लोक मावून झालेत, तेच लोक घरी आल्यानंतर कोंबड्या आणि बकऱ्या लगेच कापून खायला तयार आहेत. एक महिना पंधरा दिवस आठ दिवस मटण खात नाहीत, पण लगेच खायला सुरुवात करतायत. मग तुम्ही कोणती भक्ती करताय? अजून काही असे भक्त आहेत की जे शनिवारी जागृत होतात आणि रविवारी परत मटण खातात, सोमवारी खात नाहीत, मंगळवारी खातात. म्हणजे त्यांना असा भ्रम झाला आहे की शनिवारी सोमवारी म्हणजे ज्या दिवशी एकादशी किंवा चतुर्थी आहे या दिवशी फक्त देव कामावर असतो, लक्ष ठेवतो आणि एरवी देव लक्ष ठेवत नाही. अरे देवाचे उल्लू बोलू नका, ध्यानावर या. आणि एवढे संत आपल्यात येऊन गेले, एकनाथ महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, संत तुकडोजी महाराज असतील. तुकडोजी महाराज हे म्हणतात की एका हाताने कर आणि एका हाताने भर, येथेच कर येथेच भर, लपशील कुठवर. तुम्हाला वाटतंय आम्ही आम्ही हे करतोय, आम्हाला कोणी लक्ष देत नाही, मस्त आम चालतोय, आम्ही खातोय पितोय, अंधारात करतोय, पण आमच्यावर लक्ष देणार कोणी नाही. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, तू काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सारं कळतंय र, आणि हिसाब सर्वांचा येथेच होतो, होत पण असेल. तुम्ही लक्ष द्या तुमच्या घरामध्ये, तुमच्या मुलांकडे. तुम्हाला सांगतो, मी सांगत नाही, हे संतांनी सांगितलंय. संत साहित्य वाचा, तुम्हाला कळेल. कबीर साहेब तर म्हणतात मांसाहारी माणसाच्या सोबत सुद्धा राहू नका.
इथपर्यंत जातात. मांसाहारी मानवा प्रत्यक्ष राक्षस अंग, नाकर उनकी संगती पडत भजन में भंग, इथपर्यंत जातात संत. आणि आपण संतांना आणि देवाला फाट्यावर मारून बिंदास मांसाहार करतोय, बिंदास प्राण्यांचा जीव घेतोय. हे तुम्हाला एक ना एक दिवस फेडावं लागेल. आणि मी पण काय लई शहाणा नव्हतो, मी पण चार वर्षाखाली भरपूर मटण खात होतो. जवळजवळ बरेच प्राणी मी खाल्ले आहेत. पण एक ना एक दिवस आपल्याला सुधरावं लागेल. आपण जो नाही सुधारलो तर आपली गणती पण प्राण्यामध्येच, आपण पण राक्षसच. वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी होऊ शकतो तर आपला का होऊ शकत नाही? मग फक्त यांचे फोटो घरामध्ये लावायचे, हार घालायचा, जयंत्या करायच्या, डान्स करायचा आणि घरला निघून जायचं, एवढ्या पुरते आहेत का? जर आपण सुधारलो नाही आता तर येणारे दिवस एकदम भयंकर वाईट आहेत. तुम्ही म्हणता काही होत नाही, पाप लागते पण काही नाही होत, सरास खातो आपण, टेन्शन नाही घेत. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, आज पृथ्वी विनाशाकडे झुकलेली आहे. त्याचं सर्वात मोठं कारण हा मांसाहार आहे, मांसाहार. आता जर आपण सोडलो नाही तर भयंकर दिवस वाईट येणार आहेत. आणि सांगतो, ज्या घरामध्ये चुकीच्या मार्गाने पैसा येतो, ज्या मार्गामध्ये हिंसा आहे तिथून घरामध्ये पैसा येतो, तुम्ही लक्ष करा आणि घरामध्ये तुमच्या बघा, पण त्या घरचे सर्वात अगोदर हे लेकरं बिघडतात, तुमच्या घरचे मुलं बिघडतात, मुलं. ज्याही घरामध्ये चुकीच्या मार्गाने पैसा आला त्या घराची बरबादी झाली. आणि हे जे बोकड कापे हे यायला यायलाच लागतंय, यांचे दिवस तर भयंकर वाईट येणार. हे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा आणि थोडा विचार करा. महाराष्ट्र संतांची भूमी आहे, इथे संतांना किंमत आहे. पण आता चक्र फिरले आहेत. जो मांसाहार करतो, जो एन्जॉय करतो, जो खातो पितो, लोक त्याला मोठं समजायला येतं. आणि जो कमी संसाधनामध्ये चांगलं कार्य करतो त्यांना लोक विचारत पण नाहीत आणि गरज पण नाही. संत कधी म्हणत नाहीत की आमच्या मागे या किंवा आमचं ऐकाच. जर तुम्हाला वाटतंय तुमचं चांगलं होईल तर ऐका आणि करा, नाहीतर खड्ड्यात जाऊन मरा, काहीच प्रॉब्लेम नाही. थोडं ध्यानावर घ्या. महाराष्ट्राला एक परत एक नव्या क्रांतीची गरज आहे, नव्या विचारांची गरज आहे. त्या विचारावर चालायचा प्रयत्न करा, नाहीतर आपापलं भोगा आणि मरा. धन्यवाद.